अरे प्रियंका, हं, कधी आली?
दादा, मी सकाळीच आली, सकाळी सकाळीच आली मी. तू ड्युटीवर गेला आणि मी इकडे आली.
काय बोलतो, मला फोन नाही केला आईनं? हं? तुझे फोन नाही केला आली तर? आणि एकटीच आली काय? एकटी कशी का आली एवढ्या दुरून तू? कोण जवळ कोणी आली काय?
काय फोन करू बापा तुले, काय फोन करू आता? कायमची आली तुझी बहीण आता घरी, कायमची आली आता, कायमची आली. वागू आता घरी, वागू त्या बहीणले आता.
काय कायमची आली? काय बोलून राहिली आई तू? कायमची आली म्हणजे कसं काय?
विचार तिले कसं काय काय ते विचार तिले, विचार तिले. हां, घरी भांडणं करून आली ते, भांडणं केली तिने, घरी आली ते. जवळ पण आणून घातलं तिले, सकून आले ते जवळ तिले घेऊन आणून घातलं. घरात बी नाही आले, चहा पाणी काहीच नाही पेले, बाहेरच्या बाहेर चालले गेले.
काय जवळ बुवा आले होते अन बाहेरच्या बाहेर चालली गेली? असं कसं जाऊ दिलं तुया प्रियंका? एवढं काय झालं की जवळ बुवा घरात बी नाही आली?
जाऊ दे ना रे दादा, नाही आले तर नाही आले. आई इतका नांदाला ओरडली ना, आले नाही आले नाही, नाही आले तर नाही आले, काय करतं नाही आले तर? म्हटलं नाही का त्यांनी या या या, नाही आले तर काय करू शकतो आपण त्याला? आणि दादा तुला सांगतो, मी भांडण नाही केलं, हं? त्यांनाच मला आणून घातलं. आता घर म्हटल्यावर काय होत नसते, हं? काय होत नसते, होते थोडंफार, तर तेवढ्या लगेच मला आणून घातलं. माझ्या नवराच बेकार आहे, लोकांना म्हणून काही फायदा नाही आहे दादा. हं, लय फसला हा संबंध आपला, फसला फसला आपला बँडच फसला. मला दादा त्या घरात राहायचं नाही आहे, डबल जायचं नाही आहे मला त्या घरात. मला काडीची इज्जत नाही आहे. माझ्या देराणीला खूप इज्जत आहे, तर मोठ्या घरची आहे ना, ते सगळं मागे पुढे हिंडतात, नुसतीच वा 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 करतात आणि मला तिथं काहीच विचारत नाही कोणी. आणि तरी आई म्हणते की तू चुपचाप सहन कर. काऊन सहन करू मी? सहन काऊन करू मी? हा काळ आहे का दादा सहन करायचा? मी नाही करत सहन. सहन नाही करत तिथं का आमच्या आमच्या नाकावर मिरी वाटतं का? सहन नाही करत, सहन नाही करत मोठी. हां, एवढा कोणता त्रास आहे हो तुला? चालली मोठी खोट्या बदनामी करायला घराच्या. तुला राहता आलं नाही हे सांग ना, जात नाही जात नाही करून राहिली, त्या घरात जायला लागेल तुला, समजलं ना? काय मनोज, नेऊन घालिले, सकाळून नेऊन घालिले. काय वागावं लागत नाही घरी. लग्न होईल पोरगी घरी पडली तर लोक नाव ठेवत नाहीत काय? आपण एवढा अं, कर्ज पाणी अंगावर करून हौशीने लग्न करून दिलं, हं? आणि त्याचे किती उपकार आहे त्या घराचे आपल्यावर. त्याने किती सुधरवलं तुले, किती बिघड होता तू. भुलले का तुम्ही दिवस पहिले भुलले तुम्ही? भुलले असाल दोघं बहीण भाऊ, पण मी नाही भुलली म्हटलं त्या घराचे उपकार. मग किती उपकार आहेत त्या घराच्या मायावर. किती टेन्शनमध्ये राहत जाऊ मी, किती रडत जाऊ, मी माझ्या एकच पोरगा किती बै केलाय. पण त्याच्या संगतीत तू सुधारला बाबू. आज जे काही आहे त्याच्या उपकारामुळेच आहेस तू. एवढी मोठी नोकरी, एवढं चांगल्या खर्च शहरात तू राहून राहिला, त्याचेच उपकार आहेत. नोकरी गेली डबल त्या बुवा नोकरी लावून दिली तिच्या जेठानं. हं? चांगलं तुला राहणं, खाणं पिणं आपलं चांगलं झालं म्हणून का लोकांना भुलून जा काय? उपकार आहेत त्याचे आपल्यावर, ते कशी असो उपकार आहेत. उपकार काही उपकार बिपकार काही नाही आहे. त्यांची लय कामं केले म्हटलं म्या. दीड वर्ष झालं म्हटलं लग्नाले, मोलकरणी फुकट मोलकरीण भेटली होती म्हटलं त्याले, फुकट मोलकरीण भेटली होती म्हटलं आई. मोलकरीसारखा राब राब राबून घेतलं माझ्याकडून म्हटलं. मग काय झालं त्या बदल्यात माझ्या भावाला नोकरी दिली तर काही उपकार फेपकार नाही आहेत, संपले फिटले उपकार आता. त्याच्या घरचे मी कामं केले, त्यांना त्या बदल्यात माझ्या भावाला नोकरी लावून दिली, समजलं ना? आता काही उपकार नाही माना लागत कोणाचे, काही जा लागत नाही डबल त्या घरात. मी अजिबात जात नाही.
अरे थांबा थांबा, एकदम नका निर्णय घेऊ. हं? थांबा जरा, एकदमच आल्या आल्या अं, जा लागत नाही, करा लागत नाही, एवढं थोडी नसते, होतच असते भांडण. आला असेल त्याले राग, माणूस आहे, बोललीच नाही काही वात्रट नसेल त्याच्या सहन झालं.
तू सध्या रागात आहे आणि ते राव पाहुणे सध्या रागात आहेत. ते दोघंही सध्या खूप रागात आहे. रागाच्या भरात कोणतेही निर्णय घेऊ नका. राय तू, मला काय भारी आहेस का तू? आठ पंधरा दिवस राय, राग शांत होईपर्यंत राय. हं? तेव्हा तेही शांत होतात, तूही शांत होतं, मग निर्णय घेऊ काय आहे तर. नाही तू फालतू तिच्या मागे नको लागू. आता आली ना ते, तू रोज आठवण करत राहतं आपली बाई कशी अशीन कशी अशीन, दूर आहे दूर आहे. आता आली तर काय तिला हेळीड करून राहिली, कुठं ते तुझ्या घरी आयुष्यभर राहून राहिली काही आपलं. आता शांत राहा दोघी मायली की आता चांगलं राहा, शांत राहा. आता अजिबात आता हे विषय घेऊ नका. आता मी शांततेत फोन लावीन त्या पाहुणीले आणि त्यांच्यासोबत बोलीन मी काय बोलायचं तर ते. तू नको बोलू आई काही, अजिबात नको बोलू, तू काही टेन्शन घेऊ नको. जाय उठव प्रियंका, आता आलीस तर चहा कर बा मला चांगला जाय.
जेवणच करून घे, स्वयंपाक व्हायला जेव जाय. तिनंच केला स्वयंपाक, काय केला काय माहित, किती इकडेच बसेल. दादा जेवण रे, तुझ्यासाठी मस्त फोडणीची खिचडी केली तुझ्या आवडीची.
अरे वा <laughs> आता टेन्शन गेलं बा मला. प्रियंका आली म्हणजे चांगलं चांगलं खायला भेटते आता. अं, बाई सध्या भूक नाही याकडे मला, चहाच कर ना, मग सगळेजण सोबत जेवण करू आपण. हा, आणि मग जेवण झालं म्हणजे आपण मग जाऊ मग मस्त पाय मोकळे करायला बाहेर. तू आली आता काय टेन्शन नाही, नाही तर आई काही रोज येत नाही. आता तिघही जण जाऊ मस्त, मूड फ्रेश होती.
हो दादा चालते ना चालते, आणतो मी चहा करून. आई तू घेशील काय हो? मला नाही पाहिजे. अरे दादा आले?
हो वहिनी आलो. हं, वहिनी मी हातपाय घेत पहिले तो चहा करता का मला एक कप? कसं लय झोप येऊन राहिली, गाडीत काही बरोबर झोप नाही होत ना.
हो दादा करते ना चहा. चहा करते, बसा तुम्ही हात पाय घेत धुवा, बसा मी चहा करते. का रे मी काय म्हणतो इकडं काय पहिले प्रियंकाला नाही आणलं काय?
तेच म्हटलं बोलली कशी नाही म्हटलं आई. आई तुला सगळं माहीत असल्यावर तू कोण विचारतो आई तुझे प्रश्न? तुला माहिती आहे मी तिला नेऊन दिलं तिच्या मायबापाच्या घरी. हा नेऊन दिलं तिले, तिले आता आणायचं नाही आहे मला. तिले मी आणण्यासाठी गेलो होतो का न्यासाठी गेलो होतो? प्रियंकाला नाही आणलं काय? तिला असं सोबत आणायचं होतं तर मी तिला घेऊन काय गेलो असतो? मी काय चक्कर मारायला गेलो होतो का? बगीच्यात फिरायला गेलो होतो का मी तिला घेऊन? काय प्रश्न विचारून राहिली खरं? तिला आणायचं नाही आहे मला. आता नेहमी नेहमी मला विचारू नको कारण तिला काऊन नाही आणत, ती चांगली आहे, मग ती सुधरीन, मग असं होईन, मग तसं होईन. आई ते सुधरू शकत नाही जोपर्यंत तिले चांगली ठोकर बसत नाही ना तोपर्यंत ते सुधरू शकत नाही. तू तिचा विचार डोक्यातून काढून टाक आई, समजलं ना? अजिबात तिचा विचार डोक्यातून काढून टाक. ती तरी भुलून गेली पण तू नाही भुलत तिले आता. जाऊ दे, असं समज तुला दोनच सुना आहेत, हाय ना तुला दोन सुना, तिची सुनायच आहे तुले. काय करतो अशी बाई घरात ठेवून ते विनाकारण सगळ्या लोकांना त्रास देईन, घरातल्या लोकांना तो शांत राहा, आपल्या घरातली भंगवीन.
कसा आहेस रे गोपाल तू? हं? आता होतच होते बापू नवरा बायकोचे भांडणं. एवढं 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 टोकाची भूमिका घ्यायला लागत असते काय? आणायचंच नाही आणायचंच नाही आणायचंच नाही, अशी कशी काय सुधरीन ते? आणि काय ठोकर बशीन तिले? हा तिच्या आईचा मला फोन आला होता की म्हणे जवाई बा थांबले बी नाही, चाय घेतला नाही, काहीच नाही, बोलली नाही.
असं तिच्या आईने तुला फोन केला होता आहे ना? हे पाय आई, तिच्या आई तुला साफ शब्द सांगायचं असतं की तुमची पोरगी अशी अशी धंदे करते म्हणा, अशी अशी धंदे करते म्हणा, म्हणून तिथं आणून ठेवलं म्हणा. सांगितलं का मी तुला तिच्या आईला सगळं तिच्या घराने? हं? मस्तिक पाहता आपण पोरावाले आई, आपलं काम आहे तिच्या आईला सांगणं, पण कधीच तू सांगत नाही. त्याच्या पोरीसारखं वागवलं तरी ते काय म्हणते की मले चांगली वागणूक याच्या घरात भेटली नाही, मले चांगलं वागवत नाही. विनाकारण त्या छाया वहिनीच्या मागं लागत राहते, ते किशोरच्या बायकोच्या मागं लागत राहते. हां, ते किशोरच्या बायकोच्याच मागं लागते काही नाही काही नाही. ती अशी ते तशी, ती मोठ्या घरची ढमक्या घरची. अरे हाय ती शिकलेली आहे, हुशार आहे, हं? शहरात राहते. या भैताळ वांगीले कुठे शहरात ठेवायला लायकीची आहे का हे? तिला काहीच समजत नाही, नुसती हेवा करणं समजते फक्त. तिचं नाव नको घेऊ बरं तू आई, तिचं नाव अजिबात घेऊ नको या घरात. मला तिला अजिबात आणायचं नाही आहे, समजलं काय? माया डोकं दुखत आहे पहिलेच तर, तू जास्त नको दुखू माया डोकं.
सांग बाई आता काय करावं बाई आता बाई. हा मले म्हणजे दोन सुना नाहीत का तुले? अरे बापराजा तुझा संसार मोडला ना बापा, तुझा संसार मोडला ना. हा आता मायापुरी इतके वातड आहेत पण घरी तिच्या घरच्या लोक आणून टाकलं का देईल. आणि आता आपण सुनीचं नाही, अं, आपण सुनी एवढी तेवढी असली आपण सहन नाही करत. मला माया काही दोष आहे का त्याच्यात? मी थोडी नेऊन द्यायला लावलो. हाच म्हणते मी वागवत नाही. आता मंदा कमी वात्रट आहे काय, श्वेता कमी वात्रट आहे काय? पण तिची नवरे वागून राहिली की नाही त्याईले? मग याला वागवायला काय होते? हाय तर हाय तशी, हाताची वाची बोट सारखी असतात काय? निभून घ्या. आता लग्न झालं ना, एवढा कोणता त्रास आहे तिचा? देते खांद्यावरती त्रास, निभून घेतलं पाहिजे. मग का संसार मोडतं काय? राहतं का मग संट्या घेतं का संन्यास? हं? तो युट्यूब त्याचा संसार करीन, किशोर त्याचा संसार करीन, आणि ते काय होईन, ते काय होईन? मग आज वाशीनं ढोल सारखा तू ढोल्या म्हणा. मला म्हणते नाव नको काढू तिचं, ऐकतच नाही बाई, कसं आहे काय माहित डोक्याचा, कसं समजून सांगा काय माहिती येले. अरे आई कुठे गेले गोपाल दादा? झाला ना चहा? हात पाय धुवायला गेला बाई. का व छाया इकडे ये बरं. काय झालं आई? चहा पाहिजे का तुम्हाला? नाही ना व, चहा नाही पाहिजे. का व छाया तू समजून सांग ना त्या गोपालले. त्याला मी चांगलं म्हटलं का रे बाबू प्रियंकाला यांनी आणलं का तर माझ्या अंगावर वचकन धावला. आता तूच सांग मले, ते हाय तशी स्वभावानं मला मान्य आहे. हा काय म्हणते तिला आणतच नाही म्हणते, आता तिला चांगलं अद्दल घडू देतो म्हणते. आता मला तूच सांग तिला अद्दल काय घडीन हो, काय अद्दल घडीन तिला, काय सुधरीन होती? हां अद्दल काय घडीन तिले? आता मा तिच्या मायच्या घरी राहीन ते, याची वा- याचा वांदा पडीन. हं? चांगलं लोक म्हणीन का मला? चार बाया काय म्हणतील मला, विद्याबाई नसून टाकून दिली म्हणतील, असं म्हणतील मला, विद्याबाई नसून वागवता नाही आली म्हणतील. आता तूच सांग मला, आपल्या आपली मंदा आपली श्वेता किती वात्रट आहे, मग त्याने का टाकूनच दिलं का आपल्या पोरीले? आपली झाकून ठेवा लोकांची तर वाकून पा असं येत नाही बापा मला. हं? आता माया पोरी किती खराब आहेत स्वभावानं, पण नांदून राहिल्या ना घरी.
हाय का घरून घरी ते घरचे लोक किती कमाल धन्य समजा. मग एवढे तर नाही बी आहे, एवढं केलं बी नाही प्रियंका, तरी या गोप्यान तिकडे नेऊन दिलं बा तिले. चांगलं म्हटलं घेऊन ये तिले, घेऊन ये तिले तर नाही म्हणते. तू सांग बरं समजून छाया, तू सांग, अं, विठ्ठलले सांगेल ना. हां तुमचा काही वेगळाच फरक पडते, मोठी बाई मोठे भाऊ मोठी भाऊजाई आहे तर माय तर काहीच नाही ऐकत ते पोरगं, पण तुमचं ऐकीन तर पाय बरं जरा सांग बाई, समजून सांग, त्या संसार डबल बसून दे बाई माया पोराचा. हां माया संसार पोरा संसार डबल बसून दे छाया. हां काहीतरी कर बाई आता, नाही तर कसं पाय बरं, माय तर ज्यूस लागून नाही राहिला. ओय माया मायचं काढी जाई मला म्हणते तुला दोन सुना आहेत ना म्हणते. अरे बाबा आहेत मला दोन सुना राजा. मग ती असं रणकं पडलं तर माय मन लागेन का व छाया? तूच सांग बरं आता, कर बरं काहीतरी कर बरं तूच. आई तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका, त्यांना म्हटलं म्हणून का आपण आणणार नाही का तिला काही आपलं, त्यांचं कोण ऐकते आई? कसं असते प्रत्येक गोष्टीला थोडा वेळ द्यायला लागते आई. त्यांचे आता भांडण झाले, मतभेद झाले, असंच राहणार आहे का शेवटपर्यंत? कोणाचं राहते का असं? दुखाची वेळ राहत नाही, सुखाची वेळ राहत नाही, वेळ निघून जातेच आई. आता रागाच्या भरात माणूस काही बोलते, रागाच्या भरात ते प्रियंका काही बोलली, गोपालदादा काही बोलले, तुम्ही काही बोलले, मी काही बोलली, हां प्रियंका काही बोलली, तिची आई काही बोलली असेल, पण असंच नाही राहत नाही. सगळ्यांचा राग शांत झाला की आपण निर्णय घेऊ. आपल्याला तिला आणायचं आहे आई, हं? एवढी खराब नाही आहे ती, तिला आणायचं आहे, तिला समजून सांगायचं आहे. आपण तिला टाकून पुढे देणार आहे, राहू देणार आहे तिथं. असं समजा की तिच्या माहेरपणाला गेली ते, राहू द्या एक महिना राहू द्या, दोन महिने राहू द्या, हं? एवढा वेळ तर राहणारच नाही म्हणा, एवढा वेळ आपण देणारच नाही आहे तिला, पण तसं थोडाफार तर वेळ द्यावाच लागेल नाही सुधारासाठी. काहीतरी कोणतीही गोष्ट शांत होण्यासाठी थोडाफार वेळ द्यावाच लागते. एकदम तुम्ही म्हणता कालच भांडण झालं आजच तिला घेऊन ये, तुम्ही त्यांच्यासोबत काही बोलूच नका, कारण तुम्ही आता बोलता मग ते गरमागरमीमध्ये तुम्हाला आणखी उलटं उत्तर देतात, मग तुम्हाला अजून वाईट वाटते. तुम्ही त्याच्या त्यांच्यासोबत काही बोलू नका, त्यांना थोडं शांत होऊ द्या. त्यांनी बाय त्यांची बायको आहे, त्यांनी वाटते तिच्याबद्दल थोडंफार काहीतरी, म्हणून तुम्ही थोडं शांत व्हा. ऑटोमॅटिकच सगळं चांगलं होईल. देवावर विश्वास ठेवा. आपण वाईटच नाही केलं कोणाचं तर आपलं कसं काय वाईट होणार आहे आई? अजिबात टेन्शन घेऊ नका. हो बापा, आता आता देवालेच आता पुकार आहे आता देवा बापा बापा देवा, आता मग पोराचा संसार डबल बसू दे.